डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी पदव्युत्तर परीक्षेत पहिल्याच दिवशी बीड शहरातील तीन परीक्षा केंद्रांना सरप्राईज व्हिजिट दिले. या ठिकाणी छत्तीस कॉपी बहादर आढळून आले. त्यांचा संपूर्ण परफॉर्मन्स रद्द करण्याचे आदेश कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी दिले आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या परीक्षा एकोणतीस एप्रिलपासून सुरू झाल्या आहेत. चार जिल्ह्यातील ऐंशी केंद्रांवर सुमारे तीस हजार विद्यार्थी परीक्षा देत आहेत. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली यापूर्वीच पदवी अभ्यासक्रमांच्या परीक्षा आठ एप्रिलपासून सुरळीतपणे सुरू झाल्या. या परीक्षा केंद्रांना देखील कुलगुरू यांनी अकस्मात भेटी देऊन कॉपी बहादर पकडले होते. तसेच परीक्षा केंद्रातील त्रुटी संदर्भात कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. यानंतर दुसऱ्या टप्प्यात M A, M Com, M S C, B A, B Ed आदी सर्व पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या परीक्षा एकोणतीस एप्रिलपासून सुरू झाल्या आहेत. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाप्रमाणे या परीक्षा घेण्यात येत आहेत. दरम्यान पदव्युत्तर परीक्षा सुरू झाल्यानंतर कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी पहिल्याच दिवशी बीड शहरातील बलभीम महाविद्यालय, के एस के महाविद्यालय आणि आदित्य व्यवस्थापनशास्त्र महाविद्यालय अशा तीन ठिकाणी सकाळच्या सत्रात भेट दिली. या तीनही ठिकाणी अनुक्रमे पंधरा, पंधरा आणि सहा असे छत्तीस विद्यार्थी नकला करताना आढळून आले. या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका ताब्यात घेण्यात आल्या आहेत. तसेच संपूर्ण परफॉर्मन्स रद्द करण्याचे आदेश देखील कुलगुरू यांनी दिले आहेत.